श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करणारा प्रत्येक भक्त हा भाग्यवंत असतो आणि साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ त्या भक्तांची निवड करत असतात आणि त्यांना स्वतः भक्तीमध्ये घेत असतात. सुरुवातीला जेव्हा काही नाही जमली तरी देखील जशी जमेल त्या पद्धतीने जरी सेवा करायला सुरुवात केली की आपोआप सेवेची गोडी लागत जाते आणि त्यानंतर आपल्या भक्तांकडून किती सेवा करून घ्यायची हे साक्षात स्वामी ठरवतात आणि आपल्या भक्तांकडून नेहमीच सेवेची गोडी इतकी लागत जाते की तो भक्त किती सेवा करावी हे देखील साक्षात श्री स्वामी समर्थच ठरवत असतात आणि आपल्या भक्तांकडून सेवाही करून घेत असतात. खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर खूप सुंदर सुंदर अनुभव देखील त्या भक्तांना नेहमीच येत असतात, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ त्या भक्तांच्या बरोबर असतात आणि स्वामी आपल्या भक्तांना अनुभव देत असतात, पावलोपावली साथ देत असतात आपल्या भक्तांची. आणि हे प्रत्येक स्वामी भक्ताला माहीत आहे की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी किती सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. स्वामी नेहमी आपल्या भक्तांना म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हाच विश्वास स्वामी भक्तांना हा नेहमी असतो की ब्रह्मांड नायक म्हणजे जगाचे चालक मालक पालक आपल्याबरोबर आहेत. त्यामुळे स्वामी भक्तांना कधीही कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. त्याचबरोबर असा विश्वास वाटतो की स्वामी माझे आहेत आणि मला माझे स्वामी कधीच एकटे सोडणार नाहीत. माझ्यावर कोणतीही आणि कसलीही परिस्थिती आली तर माझे स्वामी माझ्याबरोबर नेहमी राहणार आणि मला प्रत्येक संकटातून बाहेर काढणार. असे स्वामींचे अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला हे येत असतात. आणि आजचा अनुभव देखील सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये देखील स्वामींनी खूप चमत्कार हे केलेले आहेत. आणि आजचा अनुभव हा तालुका तुळजापूर येथील राहणाऱ्या एका ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे भावना परमेश्वर नकाटे हे या ताईंचा अनुभव आहे. खरोखरच या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत, चला तर मग ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला, अनुभव शेअर करा.
माझा फोन बद्दल उचलल्याबद्दल धन्यवाद ताई.
ओके.
मला एक अनुभव सांगायचा आहे तुम्हाला.
बरं बरं, नाव सांगायचंय ताई?
नाव भावना परमेश्वर नकाते.
आडनाव का?
भावना परमेश्वर नकाते.
नकाटे.
हा, नकाते.
बरं बरं. आणि राहता कुठे ते सांगा?
राहणार अपशिंगा.
ते कुठं आलं अपशिंगा?
तुळजापूर तालुका.
बरं बरं.
तुळजापूर तालुका, धाराशिव जिल्हा.
बरं बरं बरं, चालेल.
हा, मग मी ना
कशा आल्या स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही?
हा, मी असंच एक माझी मैत्रीण होती.
हा.
आणि मी धाराशिवला राहत होते माझ्या एका मुलीचं बाळ सांभाळण्यासाठी.
बरं बरं. हा.
मग तिथं माझी एक स्वामींची एक जंगमाची स्वामीची मैत्रीण आहे.
हा हा.
तिनं स्वामी भक्त आहे. मग असंच माझ्यापाशी येत येत मला स्वामींचे अनुभव सांगायला लागले.
हा.
मग मला पण मोबाईल मध्ये बघितल्यानंतर त्यांचं ऐकल्याबद्दल ओढ लागली स्वामींची.
हा हा हा.
मग ठीक आहे म्हणलं, मला मी बी स्वामीची तुमच्याबरोबर पहिली वारी करायला येते म्हणलं.
हा.
मला नाही माहित नाही, मी कधी आले नाही म्हणलं, मला एक वेळेस न्या म्हणलं तुम्ही.
हा हा हा.
मग त्या ताईंसोबत मी माझ्या मैत्रिणीबरोबर एक वेळेस गेले मी.
हा.
परत दुसऱ्या वेळेस मग माझी मी स्वतः जायला लागले.
मग तुम्ही अक्कलकोटला गेला का?
हो, पहिल्यांदा अक्कलकोटला गेले.
अरे वा.
आणि नंतर अक्कलकोटची वारी पहिली केली, नंतर गाणगापूरपासून चालू केली. परत गाणगापूरला म्हणजे 5 वाऱ्या झाल्या माझ्या गाणगापूरच्या.
हा हा.
आणि कालची गुरुपौर्णिमेची 6वी वारी होती.
अरे वा.
हा, मग मी म्हंटल त्या माझ्या मैत्रिणीला, माझ्या अंगावर खूप रेषा यायला लागल्यात आणि मी काय करू, मला तर कुठलाच अनुभव येईना, मला कुठलं म्हणजे असं हेच वाटत नाही, मी काय करावं आता. मला त्यांनी सल्ला दिला, तुम्ही स्वामी समर्थाचं भक्त व्हा, स्वामी समर्थाला जाऊन या, तुम्ही असं असं करा म्हणल्यावर म्हणलं की आता मी स्वामी समर्थाचंच करते म्हणलं.
अरे वा.
मग हा, मग 2 वाऱ्या झाल्या आणि तिसऱ्या वारीला पण काही नाही, पण चौथ्या वारीला.
हा.
हा, चौथ्या वारीला गेल्यावर एक स्वामी समर्थाच्या तिथं वट हा, अक्कलकोटमध्ये वटवृक्ष आहे ना.
अक्कलकोट. हा हा.
हा, मग तिथं आम्ही आरतीला बसलो होतो.
हा.
मग आरतीला बसल्यानंतर अचानक फुल पडलं माझ्या अंगावर.
अरे वा.
झाडावरनं.
हा हा हा.
हा, मग मी आसपास असं विचारलं दोघा तिघांना, खूप गर्दी होते, कोण टाकलं, काय टाकलं, काय पडलं म्हणून बघितलं.
हा. हा हा.
तर कोण सगळे म्हणले आम्ही नाही नाही, काय नाही पडलं, काय नाही पडलं.
हा.
फक्त पडलेलं जाणवलं मला अगोदर.
हा, पण दिसलं नाही काय पडलं ते.
हा, दिसलं परत, पण आधी जाणवलं. मग मी विचारलं काय पडलं, काय मारलं माझ्या पाठीत, काय पडलं माझ्या खांद्यावर, विचारलं. कोण पण म्हणले ना मी काय पडलं आम्हाला माहित नाही म्हणले.
हा हा.
मग परत मी असं मांडी करून काढून असं बघितलं तर फुल होतं.
अरे वा. हा.
हा, मग परत मी ते फुल उचललं, घेतलं जवळ, पाया पडले.
हा.
ठीक आहे म्हणलं, स्वामींनी मला आशीर्वाद दिलाय म्हणलं.
अरे.
मला ओळखू आलं ते. हा.
हा हा.
मग मी फुल घेऊन पाया पडले आणि जवळ ठेवलं ते फुल.
हा हा.
घरी घेऊन आले. हा.
मग हा एक अनुभव झाला.
हां, हां, हां.
परत दुसऱ्या एका अजून वारीला, म्हणजे महिन्यालाच वारी करते मी आता.
हां, हां, हां. तर ते तुमच्या अंगावर रेषा होत्या त्या झाल्या का बंद?
हा, मग दुसऱ्या वारीला हो हो, ते झालं बघा चौथ्या वारीलाच कमी, म्हणजे पाचव्या वारीला कमी झालं.
अरे वा! हा.
5 वाऱ्या झाल्यानंतर. हा.
हां, हां, हां.
मग दुसऱ्या पुन्हा पाचव्या वारीला गेले, त्यावेळेस मी ते पण गर्दी इतकी होती आणि ते चौकटीमध्ये उभा करतात ना आरतीला आतमध्ये, चार ह्याच्यामध्ये स्वामींच्या तिथं, मग तिथं आम्ही उभारलो होतो.
हं. हां, हां, हां. हां, हां.
मग मी स्वामींना बोलले, स्वामी मला भेट द्या, स्वामी मला भेट द्या, मला आशीर्वाद द्या, मला भेट द्या, असं मी बोलत होते.
अरे वाह! हां.
मला स्पर्श होऊ द्या स्वामी तुमचा, असं मी बोलले स्वामींना आणि आरतीला उभारले होते.
अरे बापरे!
मग खाली बसा म्हणले, मग खाली पण बसायला जागा नव्हती, पण अडचणीत बसले मी तशीच.
हां. हां. हां, हां.
परत डोळे झाकले आणि स्वामी भेट द्या, स्वामी भेट द्या म्हटल्यावर कुत्रं आलं.
हां. अरे वाह! हां.
हा, कुत्रं आलं आणि माझ्या दोन्ही पायाच्या वरनं स्पर्श करून दोन्ही पायावरनं उडी मारून माझ्या तोंडाला माझ्या अंगाला धक्का लावून पलीकडे गेलं.
अरे वाह! <chuckles> म्हणजे दरबारात तिथं आत आलं होतं का?
मग मी दर्शन घेतलं. हा, सगळं पॅक, दरवाजे बंद, सगळं पॅक बंद केलं आणि आम्हाला मध्ये घातलं होतं आरतीसाठी.
हां, हां, हां. म्हणजे आरतीच्या वेळेसच झालं असं?
हा, हो, आरतीच्या वेळेसच.
अरे वाह! हां.
हा, आरती चालू असतानाच.
हां, हां, हां.
हा, आणि सगळे लोक पण असं बघायला लागले एवढ्या गर्दीतनं, म्हणजे त्या कुत्र्याला यायला पण जागा नव्हती, पण ती कुत्रं सगळ्यांना धक्का देत मारत असं करत करत माझ्या मांडीवर आलं तेवढ्या अडचणीत.
हो ना. अरे वाह! वाह!
हा, मग हो, स्पर्श पाहिजे म्हणलं होतं मला, मला तुमचा स्पर्श तरी होऊ द्या माऊली, असं मी बोलत होते महाराज.
तुम्ही स्पर्श मागितला होता ना? हां. हां, हां.
तर खरोखर तसंच घडलं. परत तिथं पण मी त्याच्या पाया पडले, मला स्वामी भेट दिली, माझी इच्छा पूर्ण झाली म्हणलं.
अरे वाह! हां. हां, हां, हां.
हा, त्यावेळेस तसं झालं. परत आता गुरुपौर्णिमेच्या वारीला गेले,
हां.
गाणगापूरला गेले होते मी.
हां, हां.
हा, मग आधी गाणगापूर करते आणि अक्कलकोट करते.
भरपूर गर्दी असेल. हां, हां. गर्दी भरपूर होती ना?
हा, हो, गर्दी भरपूर होती.
हां, हां.
ह्या वेळेस तर स्वामी अक्कलकोटला ना झोपायला पण जागा नव्हती मठामध्ये.
हां, हां.
हा, तिथंच कुठं तर मी बाहेर असंच पडले तिथंच खाली वरंड्यात ह्याच्यात.
हां, हां.
हा, मग मी मुक्काम करते ना अक्कलकोटला.
हां, हां.
मग मी काय करायले सर, म्हणजे खूप दुःखी होते मी, इतकं संकट होते, इतके दुःख, म्हणजे सारखे मी चिंतेत राहायचे. पण मला स्वामींची वारी करायलापासून इतकं आनंद वाटायला आता, इतकी सुखी आणि इतकी समाधानी वाटतंय माझ्या जीवाला.
हं. हां, हां.
खूप खूप आनंद व्हायला मला.
हां, हां.
आणि आता पण हा दत्त मंदिरात गेले गाणगापूरमध्ये आणि फेरी मारताना दर्शन घेताना मी एवढंच बोलले महाराज म्हणजे दत्त महाराजाला की मला श्री गुरुदेव दत्त मला भेट द्या, दत्त महाराज मला भेट द्या, असं बोलले मी.
ओढ असते होय. हं. हां. हां. हां, हां.
मला काही नको, मला तुम्ही भेट द्या, साक्षात भेट द्या, असं बोलत होते मी.
हां. हां, हां.
मग दर्शन घेतलं, रांगेतून बाहेर आले आणि ते चौकटीमध्ये उभा राहतात ना तिथं समोर,
हां. हां, हां.
ते लोखंडाचं असतंय तिथं.
हां.
हा, तिथं उभा टाकायला गेले मी.
हां.
तिथं गेल्यानंतर एक कुत्रं आलं.
हां.
कुत्रं म्हणजे उभा टाकलेलं होतं अगोदरच तिथं, दोन कुत्रे होते.
हां, हां.
एक आलं लगेच जवळ माझ्या आणि माझ्या अंगाला असं ओढाओढ ओढाओढ करायला लागलं, मला वास घ्यायला लागलं, ओढाओढ करायला.
हां. हां, हां.
मग मी काय केलं, खाली बसले.
हां.
खाली बसल्यानंतर माझ्या तोंडाला असं जीभ लावायलं, अंगाला जीभ लावायलं, चाटायला लागलं मला ते.
अरे वाह, वाह!
मग आणि खूप घाण कुत्रं होतं असं, म्हणजे स्वच्छ नव्हतं.
हां, हां. बरोबर.
मग सगळे लोक माझ्याकडे बघायला लागले बसलेले तिथं. मग मी काय केलं, असं ढकललं आणि चावतंय काही वाटलं मला, म्हणजे मी असं सरक सरक बाजूला, हे सरक सरक असं केलं मी.
हां, हां. हां. हां, हां, हां.
तसं केल्यानंतर तर तो असं कुत्रं मला ओढायला लागलं.
हां, हां, हां.
हा, ओढायल्यावर साडीला धरून ओढायल्यावर मग मी काय केलं, खाली बसली.
हां.
खाली बसल्यावर पण ढकललं मी त्याला सरक बाजूला म्हणून.
हां. हां, हां.
परत काय केलं त्या कुत्र्यानं, माझे दोन्ही पाय असे ओढले.
हं. अरे बापरे!
मांडी घालून बसले होते मी.
हां.
त्याने त्याच्या पुढच्या दोन्ही पायाने मला असं दोन्ही पाय असं मध्ये घालायला आणि पाय ओढायला लागले माझे बाहेर.
अरे बापरे! हां.
पाय काढ म्हणायला मला असं. हा, मग मी काय केलं, मी असे पाय केले असे समोर.
हां, हां. हां. पाय पसरले तुमचे.
हा, असे. हा, मला पाय असे पुढं कर म्हणायला लागलं ते पाय.
हां, मग तेच की पाय पसरले ना सरळ तुम्ही.
हा, मग पाय पसरले नाही, मी मांडी घातलेली थोडी ढिल्ली केली अशी, पाय पुढं असा केले.
हां, बरोबर. हां, बरं.
हा, आणि पाय माझे बाहेर घे म्हणायला ना ते पायानं असं.
हां, हां.
हा, पायाने वडायला लागलं माझे पाय.
हं.
मग असं का करायला म्हणून मी थोडे ढिल्ले केले असे पाय, तरी पण ढकललं मी त्याला, हे सरक सरक म्हणलं की सरक ना.
हं, हं. हां.
मग मी हातात पेढा घेतला, माझ्या हातातला पेढा खाल्ला त्यानं तोंडानं.
अरे वाह! हां.
हातातलाच उजव्या हातात ठेवला, उजव्या हातातला तोंडानंच खाल्ला आणि पाय वडायला लागले.
हां, हां.
मग पाय वडायल्यानंतर मी पाय ढिले केले तर माझ्या दोन्ही पायावर त्याने पुढचे पाय ठेवले.
हं. हां. अरे बापरे! हां.
हा, दोन्ही पायावर दोन पाय ठेवले आणि मुंडकं ठेवून माझ्या समोर मांडी समोर बसलं, दोन्ही पायावर मुंडकं ठेवून.
हां. अरे वाह! हां.
बराच वेळ 15-20 मिनिटं बसलं त्यानं. मी मग तिथंच बसले, थोडा जप केला दत्तांचा, स्वामी मला भेट दिली, दत्तराय मला भेट दिली, सार्थक झालं म्हणलं माझं.
हां. हां. हां, हां, हां.
जे मी माझ्या मनातून बोलले ते तुम्ही केलंय.
हां, हां.
पाया पडले हा आणि गेलं मग उठून ते कुत्रं पुन्हा.
अरे वाह!
एक 20-25 मिनिटं तरी बसलं माझ्याजवळ ते, तसंच पायावर पाय ठेवूनच.
अरे वाह! हां, हां. बघा बाकीची एवढी लोकं असताना कुणाजवळ सुद्धा
हो हो हो, तेवढी लोक होती. हा, पण तेवढ्या लोकातून
अहो ईश्वर ईश्वर कोणत्या रूपात येईल सांगता येतंय का हो ताई?
सांगता येत नाही. आणि खूप खूप अनुभव यायलाय मला.
हां, हां.
मी इतकी आनंदी झाले, इतकी सुखी, म्हणजे माझ्यावर एवढे संकट होते.
<chuckles> हां, हां.
मी म्हणलं स्वामीने माझे असे संकट दूर करावी, माझ्या अंगावरले ते रेषा पण कमी झाल्यात.
हां, हां, हां.
अरे वा. सेवा काय काय करता?
ह्या कालच्या एक महिन्यात मला आलेच नाहीत. हां.
सेवा काय काय करता ताई?
सेवा मी तिथं काहीच करत नाही, फक्त जाते, एक रात्र अक्कलकोटमध्ये राहते, गाणगापूरला तिथं आंघोळ करते, तिथलं दर्शन घेते.
हा हा. हा.
हां, तिथून इथं येते अक्कलकोटमध्ये, तिथं एक रात्र राहते आणि आरती घेते रात्रीची.
हा. हा. हं.
माझ्या शक्तीनुसार काय होईल ते मी एक पैशानं सेवा तिथं टाकते, देते स्वामीला. पण एवढंच की पहिल्या वारीला गेले मैत्रिणीबरोबर आणि मठात गेले होते मी.
हा हा. हा हा.
आपल्या स्वामींचा मठ आहे ना इकडं
अक्कलकोटला.
अक्कलकोटमध्ये मठ आहे ना दुसरा,
हा हा.
स्वामी समाधी मठ.
बर बर. हा.
हां, तिथं गेले. तिथं गेल्यानंतर पहिल्यांदा एक 500 रुपयाचा अभिषेक म्हणून मी तिथं दिलं होते, अभिषेक माझ्या नावाने करा म्हणून पहिल्याच वारीला.
हं. हा. हा हा.
हां, सुरुवातीला. आणि मग नंतर बोलले, जेव्हा मला स्वामींचं भरपूर माझ्या सगळं मनासारखं होईल तेव्हा माझ्या मनात येईल तेव्हा मी सेवा करेल, काय करायची ती.
हा. हा हा.
हां, असे खूप म्हणजे अनुभव येत आले, कुत्र्याच्या रूपात होईना पण मला स्वामी भेट द्यायला लागलेत.
बरं बरं. हा. हा हा हा. अहो ते
हां, तिथं गेल्यानंतर जे बोलल ती म्हणजे व्हायला लागले.
हा हा. अहो ते दर्शन देणं महत्वाचं ना, एवढ्या लोकातून तुमच्या जवळच येतोय ते म्हटल्यानंतर आहेच.
हो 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 झालं, 2-3 वेळेस झालंय आता, तसंच व्हायला लागले.
हा हा.
मी बोलल तसंच व्हायला लागले.
आणि अडचणी पण तुमच्या संपल्या, म्हणजे कमी केल्या ना हो त्यांनी.
हो, कमी होत आल्यात कमी, आणखीन आहेत थोड्या, पण करतील स्वामी.
हा हा. अहो ते हळूहळू होणार की हो, आता एवढं एवढं झालंय म्हणजे.
हो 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 हो, माझी माझी पूर्ण श्रद्धा आहे तुमच्यावर.
हा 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 हा.
खूप खूप अनुभव आहे. मी आता तुमचं एक बार्शी तालुक्यातलं एक माऊलीचं ऐकलं.
हा हा.
हां, पांगरीची होती ती माऊली सांगत होती ना,
हा हा.
मग तो नंबर घेतला मी तुमचा आता स्क्रीनशॉटमध्ये आणि मग फोन लावला.
हा हा. बरं बरं.
माझे पण अनुभव तुम्ही असे शेअर करा.
हो हो, नक्की करणार ताई. तुम्ही घरी काय सेवा करता का ताई?
हो हो. सध्या मी म्हणजे अगोदर मी ह्याच्या वसतिगृहामध्ये होते.
हा हा.
हां, मुलांचा स्वयंपाक बनवत होते.
बरं बरं. हा.
हां, नंतर एक वर्ष मी काम सोडलंय.
हं.
आता मी स्वामींना प्रार्थना केली आहे की मला कामावर घ्यावं डबल म्हणून. मी 15-16 वर्ष सेवा केली तिथं.
हा हा. हा हा.
पण मी मुलं बाळं लेकरं सांभाळण्यासाठी एक वर्ष काम सोडलं होतं.
हा हा. म्हणजे हां.
आणि आता डबल अर्ज, हो डबल अर्ज केलाय मी तिथं संस्थेमध्ये, मला कामावर घ्या म्हणून.
हा हा. हा हा.
त्यांचं जरा थोडं असं तसं चाललंय, तरी पण मी अजून बोलले त्यांना मला घ्या.
हा हा.
स्वामींना पण प्रार्थना केली की मला कामावर घेऊ द्या.
अरे वा वा. आता तुम्ही स्वामींना प्रार्थना केली म्हटल्यानंतर इच्छा पूर्ण होणारच की हो ताई.
हो हो, माझ्याकडे स्वामींची मूर्ती पण आहे देवघरात मोठी.
हा हा.
हो, बोलते मी स्वामीला दररोज पण.
स्वामींना सांगितलंय म्हटल्यानंतर निश्चिंत राहत आहे.
हो हो. मग तिथं कसं पगार नाही जास्त, 8,000-8,500च पगार आहे.
जर ते हं. हां, हां.
तरी पण असं बोलते मी त्यांना.
हां, हां, हां.
हां.
नाही, खूप
माझी इच्छा आहे तिथं काम करायची, मला जायची इच्छा आहे.
नाही, तुमची इच्छा आहे म्हटल्यानंतर करणार की पूर्ण ताई.
हो, बोलले मी स्वामीला माझं काम करा आता एवढं म्हणून.
हां, हां.
हं.
नाही, खूप छान देतील स्वामी अनुभव तुम्हाला, तो पुढचा तेच देतील ताई.
हो हो, माझं शेअर करा सगळ्यांना.
हो हो, नक्कीच नक्कीच ताई.
हो हो.
चला.
आणखीन पुढचे अनुभव आल्यानंतर तुम्हाला सांगेन मी.
हो हो, चालेल.
हो हो हो.
चला.
Thank you, thank you.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
मित्रांनी मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. जेव्हा स्वामींच्या भक्तीची ओढ लागते किंवा स्वामींच्या दर्शनाची ओढ लागते आणि एखादा भक्त जेव्हा स्वामींजवळ हट्ट करत असतो की स्वामी मला दर्शन द्या, मला स्वामी तुमचं दर्शन हवं आहे, तेव्हा मात्र स्वामी आपल्या भक्तांची इच्छा ही नेहमीच पूर्ण करत असतात. कारण जेवढे भक्त स्वामींवर माया करतात, त्यांच्या भक्ती करतात, तेवढ्याच भक्तांना देखील जेवढी स्वामींच्या दर्शनाची ओढ असते त्या पद्धतीने स्वामींना देखील आपल्या भक्तांच्या दर्शनाची ओढ ही नेहमीच असते. आणि स्वामी आपल्या भक्तांना नेहमी सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. आपल्या भक्तांसाठी ते नेहमी अशक्य ही शक्य करत असतात. आणि जेव्हा भक्ताने एखादी इच्छा स्वामींच्या जवळ मागावी आणि स्वामींनी ती पूर्ण करू नये असे कधीच होत नाही. आपल्या भक्तांसाठी स्वामी नेहमी जे नशिबात नाही ते सुद्धा देऊन जात असतात. खरोखरच या ताईंना आलेला अनुभव खूप सुंदर होता. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंना आलेला अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. जेव्हा एखादा व्यक्ती तुमचा अनुभव ऐकून स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो, त्याला स्वामींच्या सेवेची ओढ लागते आणि तो मनापासून स्वामींची सेवा करत असतो. म्हणजे तुमचा अनुभवातून जर एखादा स्वामी सेवेकरी घडला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळत असते. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा शेअर हा नक्कीच करायचा आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता पुढील कार्य तुमचे आहे, त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मनापासून मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे.
पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.